महाराष्ट्राच्या समृद्धीचा नवा अध्याय असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही, कारण मुंबई ते नागपूर हा Samruddhi Mahamarg 8 तासांमध्ये तुम्हाला नागपूरला पोहोचवणार आहे. नागपूरला जे कोणी असतील त्यांना मुंबईला 8 तासांमध्ये हा महामार्ग पोहोचवणार आहे. अद्ययावत तंत्रज्ञान ज्याच्यावर आधारित हे बोगदे आहेत. इगतपुरी ते आमणे मार्गाची वैशिष्ट्ये एका बाजूला तुम्ही बघता आहात. आपत्कालीन प्रसंगात वापरता येईल असा इन्क्लाइंड शाफ्ट आहे. आपण ही सगळी वैशिष्ट्ये एका बाजूला बघताच आहात, पण थेट या ठिकाणी आमचे प्रतिनिधी उपस्थित आहेत उदय जाधव, त्यांच्याशी बोलूया. उदय, एकाच कारमधून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री प्रवास करतायत इगतपुरी ते आमणे, काय सांगाल?
अगदी बरोबर, आपण ते दृश्य पाहतो आहोत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis हे एकाच कारमधून प्रवास करत आहेत. जेव्हा समृद्धी महामार्गाचं जे उद्घाटन पहिल्या टप्प्याचं झालं होतं नागपूर ते शेगाव, त्या टप्प्याच्या वेळेला देखील मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी जो आहे प्रवास जो आहे तो केला होता. प्रत्येक टप्प्यामध्ये स्वतः ड्राईव्ह करून प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळतात. तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde होते, त्यांनी देखील स्वतः ड्राईव्ह केलं होतं. त्यावेळेला उपमुख्यमंत्री होते Devendra Fadnavis, त्यांनी स्वतः देखील ड्राईव्ह केलं होतं. त्यानंतर आता स्वतः विद्यमान मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे आहेत, ते देखील स्वतः ड्राईव्ह करतात. आपण पाहतो की एकूणच रस्ता जो आहे तो कसा नागरिकांसाठी अतिशय सुलभ आणि वेगवान झालेला आहे ते स्वतः मुख्यमंत्री हे दाखवतात प्रवाशांना. आपण पाहतो या संपूर्ण एकूणच जो काही महामार्ग अतिशय खडतर आणि आव्हानात्मक होता. इंजिनिअरिंगसाठी खूपच मोठा चॅलेंजिंग असा हा महामार्ग होता. मात्र त्या सर्व गोष्टींवरती मात करत अखेर हा महामार्ग जो आहे
देशात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणाचं तंत्रज्ञान इथे वापरण्यात आलेलं आहे. या संदर्भातील अधिकची माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी उदय जाधव यांच्याकडून. उदय, या शेवटच्या टप्प्याचा लोकार्पण सोहळा पार पडला, आता काय अधिकची माहिती?
आपण पाहतो की समृद्धी महामार्गाचं लोकार्पण होत आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते हे लोकार्पण आहे. आणि हा शेवटचा टप्पा आहे समृद्धी महामार्गाचा. आणि या शेवटचा टप्पा जो आहे इगतपुरी ते आमणे या गावापर्यंतचा आहे. म्हणजे आता ठाण्यापर्यंत हा संपूर्ण समृद्धी महामार्ग जो आहे तो बांधून आता पूर्ण झालेला आहे. शेवटचा आपण महामार्ग आपण पाहतोय जवळपास 76 किलोमीटरचा हा महामार्ग आहे जो इगतपुरी पासून ते आमणे या गावापर्यंत आहे, ठाणे जिल्ह्यापर्यंत. आणि हा जो मार्ग आहे हा मार्ग संपूर्ण आव्हानात्मक आणि खडतर असा होता, कारण या मार्गामध्ये सह्याद्री पर्वतरांगांमध्ये उंच पर्वत आणि त्याचबरोबर उंच पूल जे आहे ते देखील इथे मोठ्या संख्येने आहे. त्यामुळे संपूर्ण मार्ग जो आहे बोगदा आणि पूल यांच्यावरूनच हा संपूर्ण महामार्ग जो आहे शेवटच्या टप्प्यातला आहे. त्यानंतर आता हा संपूर्ण मार्ग तयार झालेला आहे. आमने ठाणे शहरापासून थेट नागपूर येथे समृद्धी महामार्ग आता बांधून तयार झालेला आहे. स्वतः मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आता इगतपुरी येथील जो सगळ्यात मोठा बोगदा, त्या बोगद्यातून या महामार्गाची पाहणी करत आहेत.
अगदी उदय, जसं तू म्हणालास की हा शेवटचा जो टप्पा होता आव्हानात्मक होता बनवण्याकरता, यासाठी कारण पर्वतरांगा खूप मोठ्या प्रमाणात आहेत या शेवटच्या टप्प्यामध्ये, त्यामुळे बोगदे, टनेल्स आणि ब्रिजेस यांनी युक्त असा हा शेवटचा टप्पा असं म्हणायचं.
अगदी बरोबर आहे, कारण इगतपुरीपासून ते आमणे गावापर्यंत संपूर्ण मार्ग हा जो आहे हा पुलावरनं आहे किंवा बोगद्यामधूनच आहे. संपूर्ण सह्याद्री जो आहे तो फोडून हा संपूर्ण बोगदे जे ते बनवलेले आहेत. त्यामुळे वेळ तर वाचणारच आहे आणि त्याचबरोबर प्रदूषण देखील कमी होणार आहे आणि वेगवान प्रवास जो आहे तो प्रवाशांना करता येणार आहे. सगळ्यात एक मोठं चॅलेंजिंग ह्याच्यामध्ये होतं की मोठे बोगदे आहेत आणि त्या बोगद्यांमधून वेगवान गाड्या जर आल्या तर त्यांचा कुठे अपघात होऊ नये यासाठी इंग्रजी एस आकारामध्ये बोगदे जे आहेत ते तयार करण्यात आलेले आहे, जेणेकरून वेगाला जी आहे ती मर्यादा येणार आहे. अपघात टाळण्यासाठी ही युक्ती जी आहे ती इंजिनियर्सनी केलेली आहे. आणि त्याचबरोबर बोगदे जे ते खूप मोठे करण्यात आलेले आहेत आणि हे आशिया खंडातले सगळ्यात मोठे बोगदे असल्याचं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर पूल जे ते देखील अतिशय उंच आहेत. भारतातील सगळ्यात उंच पुलांपैकी एक पूल जे आहे इगतपुरीचा पूल आहे, जिथून हा महामार्ग जाणार आहे. आपण एकूण पाहतोय की जवळपास 701 किलोमीटरचा संपूर्ण महामार्ग आहे. आमणे ते नागपूर इथपर्यंत हा सगळा संपूर्ण जो महामार्ग आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र Samruddhi Mahamarg तो आता पूर्णपणे बांधून तयार झालेला आहे. त्यामुळे नागपूर ते ठाणे असा जो प्रवास आहे जवळपास 7 ते 8 तासांमध्ये फक्त करता येणार आहे.
अगदी बरोबर.
अतिशय वेगवान आणि आधुनिक यंत्रणांनी युक्त असा हा संपूर्ण महामार्ग आहे. ज्या महामार्गामध्ये जे वाईल्ड लाईफ आहे म्हणजे आपले वन्यजीव आहेत त्यांचा देखील एक कुठेतरी काळजी जी आहे ती घेतली असल्याचं पाहायला मिळतंय. त्यांच्या नैसर्गिक मार्गामध्ये कुठली अडथळा येणार नाही या दृष्टिकोनातून त्यांना देखील येण्या जाण्यासाठी विशेष मार्ग जे आहेत ते या संपूर्ण महामार्गामध्ये निर्माण करण्यात आलेले आहेत आणि हा महामार्ग अतिशय वेगवान जो आहे तो करण्यात आलेला आहे.
नक्की
त्यामुळे याआधी आपण पाहिलेलं आहे की समृद्धी महामार्गावर काही अपघात देखील झाले होते, मात्र आता त्यानुसारच आता नवीन मार्गदर्शक सूचना ज्या आहेत समृद्धी महामार्गावरनं जे आहेत ते आखण्यात आलेले. त्यानुसार आता जे प्रवास करतात, जे ड्रायव्हिंग करतात त्यांच्यासाठी नवीन सूचना जी त्या आता प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. आणि आपण पाहतोय की सर्वाधिक रुंदीचा बोगदा जो आहे देशातला तो देखील या नवीन महामार्गावरती आहे.
नक्की
म्हणजे इगतपुरी ते आमणे या महामार्गावरती या सर्व देशातला सगळ्यात रुंदीचा बोगदा जो आहे तो देखील आपल्याला इथं पाहायला मिळतो आहे.
नक्की नक्की. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल उदय. आपण आपल्या प्रेक्षकांना अधिक माहिती देऊया जे आत्ता आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते इगतपुरी ते आमणे या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण झालेलं आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा त्यांच्या सोबत या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि मान्यवर मंडळी देखील या कार्यक्रमाला उपस्थित होती. लोकार्पण सोहळा काही वेळापूर्वीच झालेला आहे आणि त्याचीही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण News18 लोकमतवर बघता आहात. पहिला टप्पा तो म्हणजे नागपूर ते शिर्डी 520 किलोमीटर अंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी उद्घाटन केलं होतं 11 डिसेंबर 2022ला. दुसरा टप्पा 26 मे 2023ला शिर्डी ते भरवीर 80 किलोमीटर अंतर होतं तिसरा टप्पा तो म्हणजे 4 मार्च 2024ला खुला झाला, भरवीर ते इगतपुरी 25 किलोमीटरचा हा टप्पा. आणि हा चौथा टप्पा आहे इगतपुरी ते आमणे 76 किलोमीटरचा हा रस्ता आहे. म्हणजे आता एकूण जर चारही टप्प्यांचा आपण विचार केला, समृद्धी महामार्गाचा जर विचार केला तर आपल्याला मुंबई ते नागपूर हा प्रवास जो आहे आपला तो सुसाट होणार आहे. 8 तास, फक्त 8 तासांमध्ये आपण मुंबईहून थेट नागपूरला जाऊ शकता. या शेवटच्या टप्प्याचं आज लोकार्पण झालं. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हे लोकार्पण करण्यात आलं. या लोकार्पणाच्या तारखा दोनदा बदलल्या. आधी लोकार्पण होणार होतं एप्रिल महिन्यामध्ये, मग ते 1 मेला करायचं ठरलं, पण 1 मेलाही मुहूर्त हुकला आणि आता आज लोकार्पण या समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं इगतपुरी ते आमणेचं झालेलं आहे. मुंबई ते नागपूरचा प्रवास असा सुसाट होणार आहे. सुसाट म्हणजे किती, तर 8 तासांमध्ये हा प्रवास तुम्ही करू शकाल या मार्गाने गेलात तर. जसं आत्ता आमचे प्रतिनिधी उदय सांगत होते की इगतपुरी ते आमणे हा मार्ग तयार करताना जरा आव्हानात्मक परिस्थिती होती, कारण ब्रिज आणि टनेल या दोन गोष्टींनी मिळूनच हा रस्ता तयार झालेला आहे. एका बाजूला आपण एलिव्हेशन बघताय, लाईव्ह दृश्य बघताय, दुसरीकडे आपण आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जो लोकार्पण सोहळा केला त्याची दृश्य बघता आहात. आता याच इगतपुरी ते आमणे रोडवरून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकाच कारमधून प्रवास सुद्धा करत आहेत. हा मार्ग आजपासून खुला झालेला आहे, त्यामुळे आता मुंबईतून ज्याला ज्याला नागपूरला जायचं आहे तो थेट कारनं सुसाट प्रवास करू शकतो, 8 ते 9 तासात नागपूर गाठू शकतो. मात्र समृद्धी महामार्गावर ज्या दिलेल्या सूचना आहेत त्याचं काटेकोरपणे पालन करावं लागणार आहे, तरच अपघातापासून तुम्ही वाचू शकाल. तुमची वेग मर्यादा दिलेल्या नियमांनुसारच ठेवली जाणं अत्यंत गरजेचं आहे. कुठलीही चूक होता कामा नये. अप्रतिम असं एलिव्हेशन आपल्याला ब्रिज बघायला मिळतोय. त्या ब्रिजचं एलिव्हेशन तुम्ही बघितलं असेल, थेट दृश्य सुद्धा तुम्ही बघत असाल. अगदी अप्रतिम अशी बांधणी केलेली आपल्याला बघायला मिळते आणि देशातला सगळ्यात मोठा टनेल अशी ज्याची आता गणना केली जाईल असं त्या टनेलचं नाव घेतलं जाईल. तो टनेल इगतपुरी ते आमणेच्या दरम्यान आहे, म्हणजे समृद्धी महामार्गावर तो आहे. आपण ही दृश्य बघतोय त्या कारची ज्या कारनं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी प्रवास केला. अनेकदा आपण असं बघितलं असेल की मुख्यमंत्री सारथ्य करतात गाडीचं आणि मुख्यमंत्री गाडी चालवतात, पण आज आपल्याला बघायला मिळतं की उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी कार चालवली आणि इगतपुरी ते आमणे या मार्गावर ड्राईव्ह करतील शिंदे आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असे दोघेही त्यांच्या बाजूला बसून प्रवास करतील. एकाच कारमध्ये आहेत हे तिघही जण आणि इगतपुरी ते आमणेचा प्रवास करतायत. इतरही नेते मंडळी आहेत त्यांच्यासोबत वेगवेगळ्या गाड्यांमधून.
हा तो टनेल, एका बाजूला तुम्ही हा टनेल बघताय, हा बोगदा देशातला सगळ्यात मोठा बोगदा आहे आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त असा हा बोगदा आहे अशी माहिती मिळते. आणि दुसरीकडे लोकार्पण झालं त्याची दृश्य आपण बघताय. महाराष्ट्राच्या समृद्धीचा नवा अध्याय असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही, कारण मुंबई ते नागपूर हा Samruddhi Mahamarg 8 तासांमध्ये तुम्हाला नागपूरला पोहोचवणार आहे. नागपूरला जे कोणी असतील त्यांना मुंबईला 8 तासांमध्ये हा महामार्ग पोहोचवणार आहे.